पण या वेळेला आपले सन्माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांनी एक संकल्प आणि संकल्पना समोर ठेवली की सामाजिक उपक्रम तर आपण साकारतोच ते साकारूच पण त्याचबरोबरीनं जर का आज महाराष्ट्रामध्ये रक्ताचा तुटवड तुटवडा असेल तर त्या विषयाला घेऊन आपल्याला विक्रमी रक्तदान करता येईल का आणि म्हणून ही संकल्पना घेऊन आज महाराष्ट्रभरामध्ये आपण सगळेजण काम करतोय आज कामोठ्यामध्ये या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून मंचावरती उपस्थित त्यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला आहे आदरणीय आपले लाडके आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब आदरणीय आपले नेते आदरणीय बाळासाहेबजी ने ने पाटील आदरणीय आपले नेते जय म्हात्रेजी सन्माननीय हफी सिंगजी मनोज भुजबळजी आदरणीय प्रभू राहुल बोर्डेजी खेळकर साहेब जोशी साहेब हर्षवर्धनजी तर प्रत्येकाची नावं घेतली पाहिजेत परंतु वेळेअभावी आपले सगळेच सहकारी आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित सगळेच आपले मधुवरित खर तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आज हे अभियान सुरू आहे आणि जेव्हा महाराष्ट्रात कुठला कार्यक्रम साकारला जावा असा आम्ही विचार केला त्यावेळेला सामाजिक उपक्रम तर हे साकारले जात आहेत पण या सगळ्या कालावधीमध्ये महाराष्ट्राच्या जेवढ्या जेवढ्या रक्तपेढ्या आहेत त्याचा आढावा घेतल्यानंतर एक गोष्ट समोर आली की या कालावधीमध्ये रक्ताचा एक तुटवडा या सगळ्या मतपेढ्यांमध्ये रक्तपेढ्यांमध्ये आपल्याला बघायला मिळाला आणि त्यामुळे या वेळेला आपण रक्तदान करावं का रक्तदानाचं मोठा अभ्यास करावं का आणि मग फक्त रक्तदान नाही तर ते विक्रमीमध्ये रक्तदान असलं पाहिजे त्यामध्ये आपण महाराष्ट्राच्या भाजपच्या बाराशे एकवीस मंडलांमध्ये किमान शंभर बाटल्या रक्ताच्या या जमा करू शकलो तर एक लाखापेक्षा जास्तचा विक्रम एकाच दिवशी करण्याचा हा प्रयत्न आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांच्या नेतृत्वात आपण करतोय आणि आज आपण बघतोय की प्रत्येक जिल्ह्यात मेसेज येत की आम्ही एक हजारच टार्गेट डोळ्यासमोर ठेवलं होतं पण आता आमचा आकडा पंधराशे गेला अजून रिस्पॉन्स वाढतोय उद्या पण हे कायम ठेवायचं का असे प्रश्न आता संभाजीनगर मधून फोन आला नंदुरबार मधून तोच फोन येतोय अशा पद्धतीने चित्र त्या ठिकाणी आहे यावरून आपल्या नेतृत्वाची लोकप्रियता किती कि आहे आमच्या नेतृत्वासाठी आम्हाला रक्तदान करायला मिळत आहे आम्हाला आमची राष्ट्रभक्ती भक्ती दाखवण्याचा एक त्या ठिकाणी ही संधी आम्हाला मिळते ही भावना आज प्रत्येकाच्या मनामध्ये आहे आणि त्यामुळे आज कामोट्यात सुद्धा या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी जो स्फूर्त प्रतिसाद दिला त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो संपूर्ण महाराष्ट्रात आज वाता हे वातावरण खऱ्या अर्थानं एक राष्ट्रभक्तीचं वातावरण आपल्याला सगळ्यांना बघायला मिळत आहे त्याबद्दल महाराष्ट्रातल्या सगळ्याच जनता जनार्दनाचा आभार व्यक्त करतो शेवटी महाराष्ट्राच्या कल्याणासाठी आपला नेता त्या ठिकाणी काम करतोय म्हणजे आम्ही बघतो की वर्षावरती त्यांच्या बंगल्यावरती त्यांच्या बंगल्याची जी काही लाईट आहे रात्री आणि परत सकाळी आठ वाजल्यापासून आपल्या कार्यात मग्न असणारे आपले मुख्यमंत्री म्हणजे चोवीस तासापैकी अठरा एकोणीस तास अविरतपणे काम करणारे आपले देवा भाऊ आहेत आणि म्हणून आपण बघतोय की प्रत्येक कॅबिनेट बैठकीमध्ये जनसामान्यांना केंद्रबिंदू मानून ज्या योजना तयार केल्या जातात आमच्या गोरगरीब जनतेचं कल्याण व्हायला पाहिजे आमच्या मातृशक्तीला ताकद मिळाली पाहिजे आमच्या लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी सक्षम केलं पाहिजे युवा शक्तीला समोर आणलं पाहिजे या सगळ्या विचारांनी सातत्याने कष्ट शेतकरी या सगळ्यांसाठी काम करणारे आपले त्या ठिकाणी देवाभाऊ आहेत म्हणजे पंतप्रधान नरेंद्रजी मोदींनी जे काही विकासाचं स्वप्न आपल्याला दिलंय त्या स्वप्नाला घेऊन पुढे चालणारे मुख्यमंत्री हे महाराष्ट्रात आपण अनुभवतोय आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की कुठेही बॅनरबाजी करू नका माझ्या वाढदिवसांच्या शुभेच्छा या बॅनरच्या माध्यमातून मला नको आहे कुणीही टी व्ही नका आणि म्हणून महाराष्ट्रात आपण बघत असाल की बॅनरची संख्या बिलकुल कमी आहे त्या ठिकाणी कुठलीही बॅनरबाजी नाहीये पण त्या बॅनरबाजीला रिप्लेस कशाने केलं तर या रक्तदान शिबिरानी आणि त्यामुळे आज एक महाराष्ट्रात एक चांगलं सकारात्मक समाजसेवेच्या उपक्रमाचं वातावरण आपण सगळे अनुभवतोय अशाच पद्धतीनं आपल्या नेतृत्वाच्या मागे आपण ठामपणे उभं राहिलं पाहिजे शेवटी जर का एखादी व्यक्ती या महाराष्ट्राच्या कल्याणासाठी या महाराष्ट्राला वन ट्रिलियन डॉलर देशाच्या आर्थिक इकॉनॉमी देण्यासाठी जर का आपलं नेतृत्व प्रयत्न करणार असेल आपल्या प्रत्येकाचं भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी ते कटिबद्ध असेल तर त्या नेतृत्वाच्या मागे आपणही एवढ्याच ताकदीनं उभं राहिलं पाहिजे आपण ते राहाल हे आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो आजच्या या आनंददायी दिवसाच्या शुभेच्छा देऊन थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र